नमस्कार, मी स्वाती धुमाळ. स्वागत आहे तुमचं आपल्या एस डी किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत एक वेगळ्या प्रकारचं भरीत, ते म्हणजे कच्च्या टोमॅटोचं भरीत. आपण टोमॅटोची भाजी खाल्ली आहे वेगवेगळ्या प्रकारे, पण हे एकदा कच्च्या टोमॅटोचं भरीत तुम्ही नक्की करून बघा. खूप सुंदर आणि टेस्टी लागतं. बनवायलाही खूप सोपे आहे, जास्त काही साहित्य लागत नाही. चला तर मग सुरू करूया आपली रेसिपी. तर ह्याच्यासाठी मी इथं कच्चे टोमॅटो घेतलेले आहेत, ते चार घेतलेले आहेत. त्यानंतर इथं मी एक सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, एक चमचा पोहे खायचा ते पांढरे तीळ घेतलेले आहेत, दोन हिरवी मिरची घेतली आहे, इथं थोडेसे शेंगदाणे घेतलेत, साधारण एक दीड चमचा असतील, भाजलेले शेंगदाणे आहेत. त्यानंतर कोथिंबीर आहे, स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर जिरे मोहरी घेतली आपल्याला फोडणीसाठी. त्यानंतर एक सुकी लाल मिरची आणि कढीपत्ता आहे आपल्याला तडका देण्यासाठी. चवीनुसार मीठ घेतलं आहे. त्यानंतर साधारण एक अर्धा चमचा साखर घेतली आहे. तर एवढं साहित्य आपल्याला हे कच्च्या टोमॅटोचं भरीत करण्यासाठी आपल्याला लागणार आहे. टोमॅटो मात्र हिरवीच घ्यायची. पहिल्यांदा काय करायचं, आपल्याकडं जी पापड भाजायची जाळी असते त्याच्यावर ही टोमॅटो ठेवून भाजून घ्यायच्यात आपल्याला. आपण जसं वांग्याला वांग्याचं भरीत करायला वांगी कशी भाजून घेतो त्याच पद्धतीनं ही टोमॅटोसुद्धा तशीच आपल्याला सगळ्या बाजूने अशी गॅसवर भाजून घ्यायच्यात. पूर्ण वरचा कवर काळा होऊन द्यायचा आहे आपल्याला त्याचा, त्यामुळे सगळीकडनं हलवून व्यवस्थित अशा पद्धतीने ही भाजून घ्यायची. आपण वांगं कसं भाजतो तशीच भाजायची ही टोमॅटो. सगळीकडनं हलवायचं व्यवस्थित, म्हणजे सगळ्या बाजूनी चांगली आतूनसुद्धा ती छान भाजली जातात. वरचा कवर काळा होईपर्यंत ही भाजून घ्यायचेत आपल्याला. आणि नंतर मग एका ताटलीमध्ये थंड करायला ठेवायची. आपली टोमॅटो थंड होत आहेत तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे मी एक लोखंडी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे आणि इथं मिरच्या टाकून घेते, लसूण टाकून घेते. दोन्ही जरा चांगलं भाजून घ्यायचं. थोडासा लसूण लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. शक्यतो लो लोखंडी कढईमध्येच करा, खूप छान टेस्ट लागते.
तुम्हाला तिखट अजून हवं असेल तर अजून एखादी मिरची तुम्ही वा वाढवली तरी चालेल. इथे मी दोनच मिरच्या घेतल्यात चार टोमॅटोसाठी. नंतर मग त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे, तेही थोडेसे भाजायचे कारण आधीच मी ते भाजलेले आहेत. इथं तुम्ही कच्चेसुद्धा टोमॅ शेंगदाणे वापरू शकता. मग कच्चे वापरले तर थोडंसं जरा मग भाजून द्या त्याला. आणि गॅस बंद केला आहे आणि गरमच कढईमध्ये आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. कढई गरम असल्यामुळे तीळ छान भाजले जातात, त्यामुळे गॅस बंदच करायचा आणि गरम कढईमध्येच तीळ भाजून घ्यायचे. आता आपले हे सर्व भाजून झाले की ते थंड करायला ठेवूया. आता हे टोमॅटो थंड झाले, अशा पद्धतीने त्याची साल काढून घ्यायची सुरीच्या मदतीनं, लगेच निघते साल. सगळं काळं झालेलं जी साल आहे ती काढून घ्यायची, स्वच्छ व्यवस्थित सगळं टोमॅटो करून घ्यायचं. भाजल्यामुळे ही पटकन निघते साल, जास्त काही वेळ लागत नाही, पटपट निघते. सगळं काळं झालेलं काढायचं. बघा हे सुरीनं लगेच असं निघतं. आणि नंतर थोडीशी चेक करायची नंतर मध्ये कापून टोमॅटो, कारण आळी वगैरे असण्याची शक्यता असते बऱ्याच वेळा. आपण जसं वांगं कसं चेक करतो तसंच टोमॅटोचे सुद्धा फोडी करून व्यवस्थित आतून सगळं चेक करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे दोन्ही आता हे थंड झालेलं आहे. आपण मगाशी भाजलेला मसाला तो पण थंड झाला आहे, टोमॅटो पण आपले आता हे थंड झालेले आहेत. सगळे असे चार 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 फोडी करून मी त्याच्या घेतलेल्या आहेत. हा मसाला पण आपला थंड झाला आहे. सोबतच कोथिंबीर पण घेतली आहे. आता हे सर्व आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. पहिल्यांदा फोडी टाकून घ्यायच्या टोमॅटोच्या. त्यानंतर मग आपण जो मसाला केलेला होता तो टाकून घ्यायचा. हे आपल्याला सगळं बारीक करायचं आहे. त्यानंतर मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार, साखर टाकायची. तुम्हाला अजून आवडत असेल तर तुम्ही तिळाचं प्रमाणसुद्धा वाढवू शकता. त्यानंतर कोथिंबीर टाकायची.
कोथिंबिरीबरोबर मी थोडासा पुदिनासुद्धा टाकते. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण पुदिन्यानं सुद्धा खूप छान टेस्ट येते. आणि अशा पद्धतीनं हे बारीक करून घ्यायचं. आता ज्या कढईमध्ये मिरची लसूण भाजला होता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकते मी. एक लसणाची पाकळी टाकते त्याच्यामध्ये बारीक करून. त्यानंतर आपली लाल सुकी मिरची घेतली होती ती टाकते, कढीपत्ता टाकून घेते, जिरं टाकून घेते थोडंसं, मोहरी, हिंग टाकायचा. चांगलं आहे भाजून घ्यायचं जरा तेलामध्ये. आणि नंतर मग हे मिश्रण जे आहे ते आपल्या टोमॅटोचं जे आपण बारीक केलेलं होतं त्याच्यावर टाकायचं. छानपैकी तडका बसतो, टेस्ट पण खूप सुंदर लागते या तडक्यामुळे. अशा पद्धतीनं आपलं हे कच्च्या टोमॅटोचं भरीत तयार झालेलं आहे. बनवायला एकदम सोपं आहे. ही रेसिपी नक्की एकदा घरी आवर्जून ट्राय करा आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन दाबत जावा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.